तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आण काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरच्या सौ काशीबाई उर्फ कालिंदीबाई बाळकृष्ण इनामदार यांनी लिहिलेली आठवण. पाडव्याची तिथी, संत पातले पंगती. माऊलींचं मला कोल्हापूर मुक्कामी पत्र आलं. तो पाडव्याचा दिवस होता. ते पाकिट पाटावर येऊन पडलं. मला वाटलं श्री स्वामीच पाटावर येऊन बसले आहेत. लहानपणापासून मला परमेश्वर भक्तीची फार आवड. त्या आवडीमुळं आपल्याला कोणीतरी गुरु भेटावा अशी इच्छा झाली. त्यानंतर माझी श्रीयुत दादा पंचवाघ, सौ माई पंचवाघ यांच्याशी ओळख झाली. त्या दोघांनीही गुरुमाऊलींचा अनुग्रह घेतला आहे. त्यामुळं मला सद्गुरूंविषयी अधिक तळमळ लागून राहिली. माऊलींच्या अनुग्रहाचा लाभ मला केव्हा लाभेल याची वाट पाहत राहिले. मी पावसला पत्र लिहिलं. माऊलींचं मला कोल्हापूर मुक्कामी पत्र आलं. तो पाडव्याचा दिवस होता. सर्वजण पानावर बसायच्या तयारीत होते. इतक्यात पोस्टमननं एक पाकिट टाकलं. ते नेमकं पाटावर येऊन पडलं. ते पाहिलं तर पावसच्या गुरुमाऊलींकडून आलेलं होतं. त्या पत्रात मला अनुग्रहासाठी पावसला बोलावणं केलेलं होतं. तो पाडवा मला अतिशय महत्त्वाचा वाटला, कारण त्यावेळी स्वामीच घरी येऊन पाटावर बसल्याचा मला भास झाला. त्यावेळपासून स्वामींच्या कृपेनं पुढचे दिवस आम्हाला आनंदाचे झाले. त्यानंतर पंधरा दिवसातच सौ माई पंचवाघ, मी आणि माझा मुलगा असे अनुग्रह घेण्यास पावसला गेलो. जाताना सर्व प्रवासात मला अनुग्रह मिळेल किंवा मिळणार नाही अशी शंका येत होती, कारण अनुग्रह दोघांनी मिळून घ्यावा असं काहींच्या म्हणण्यात येई. दाम्पत्य असल्याशिवाय अनुग्रह देत नाहीत असंही काही म्हणत. परंतु माझ्या गुरुमाऊलीचं प्रेम फार वेगळं होतं. आम्ही पावसला पोहोचलो. दर्शनाची वेळ संपली होती तरी माऊलींच्या मनात दर्शन देण्याचं होतं.
माझ्या मनाचा संकल्प होता, माऊलींचं दर्शन घेतल्याखेरीज अन्नग्रहण करायचं नाही. माझा संकल्प माऊलींनी ओळखला आणि आम्हाला दर्शनाला बोलावणं केलं. मी स्वामींच्या खोलीत पाऊल टाकलं. आत जाताच प्रसन्न वाटलं. माऊलींचं दर्शन होताच पोट भरून आलं. कोमल स्वरात माऊलींनी सांगितलं, बाळ, तू जेवून घे. चार वाजता मी तुला बोलावतो. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. श्री भाऊराव देसाईंकडं जेवण घेतलं. ते जेवण म्हणजे अमृत पानच वाटलं. माऊलींच्या सल्ल्याप्रमाणे चार वाजेपर्यंत विश्रांती घेतली. त्यावेळी मला गाढ झोप लागली. त्यानंतर चार वाजता मला स्वामींचा निरोप मिळाला. मला प्रथम भीती वाटली. स्वामी आपल्यास काय विचारतील या विचारानं मी घाबरून गेले. तेव्हाच न विचारता माऊलींनी मला मंत्रोपदेश सांगितला. माझं मन हलकं झालं. नंतर मी माझी सर्व परिस्थिती गुरुमाऊलींच्या कानावर घातली. आम्ही पावसला जाताना तिघेही बरोबर निघालो. परंतु भाट्यास माझ्या मुलास पावसला जाणाऱ्या गाडीत जागा मिळाली नाही. तो मागाहून येणाऱ्या गाडीनं येणार होता. परंतु पावस इथं त्याची कोणाशी ओळख नव्हती. आम्ही तर पुढे निघून आलो होतो. स्वामींना माझा मुलगा मागे राहिलाय असं सांगितलं. थोड्या वेळाने दुसऱ्या गाडीनं तो आला. त्यावेळी आम्ही माऊलींच्या घरी होतो. मुलगा स्वामींच्या दर्शनास गेला. त्यावेळी त्यांनी काशीबाईंचाच मुलगा का म्हणून त्यास विचारलं आणि आम्ही होतो त्या ठिकाणी पोहोचवण्यास सांगितलं. त्यावरून आमची खात्री पटली की माऊली सिद्ध पुरुष आहेत. आता आमच्या घरातील सर्व मंडळींनी स्वामींचा अनुग्रह घेतलेला आहे. आम्हा सर्वांची त्यांच्यावर भावभक्ती आहे. आमच्या अडचणीच्या वेळी माऊली हजर असते. त्यांच्या आशीर्वादानं सर्व कामं होत आहेत. त्यांचे आम्हा सर्वांवर अखंड आशीर्वाद असोत. कोल्हापूरच्या सौ काशीबाई उर्फ कालिंदीबाई बाळकृष्ण इनामदार यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. उद्याच्या भागात आपण पुण्याच्या श्रीयुत कानी जोशी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहात.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.